नमस्कार आणि सप्रेम जयभीम. मी शिल्पा जाधव. डॉक्टर यशवंत मनोहर लिखित रमाईच्या तिसऱ्या भागात आपणा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत.
रमा नावाच्या एका मुलीचे आई बाप लहानपणीच मरून जातात. आधी आई जाते, पाठोपाठ वडीलही जातात. एक घाव बुजत नाही तोच दुसरा घाव होतो. एका ओल्या दुःखावर दुसरं दुःख येऊन कोसळतं. या मरणांच्या आघातांनी एका कोवळ्या मुलीचा चेंदामेंदा होतो. ती भांबावून जाते. तिचं अजाण मन थिजून जातं. तिच्या पुढे प्रश्नांचं काहूर माजतं. हे प्रश्न तिला हवालदिल करणारे असतात. काय करू, कसं करू, काय होईल, कसं होईल? ही लहानगी मुलगी प्रश्नांच्या भोवऱ्यात सापडलेली असते. वावटळीतल्या पतंगासारखी तिची अवस्था होते. तरी ती हिंमत हरत नाही. त्या प्रश्नांच्या निर्दय परीक्षेला ती बसते. अपार दुःख तिच्या वाट्याला येतात, पण प्रश्न मोडतात, ती मोडत नाही. रमा ही बालपण हरवलेली मुलगी असली तरी ती नेक आई बापाची मुलगी होती. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी असं तुकोबांनी म्हटलं आहे, ते अगदी रास्त आहे. रमाचे आई वडील गरीब होते, पण नेक होते. कामाचा पैसा मिळवणारे होते, नाकासमोर चालणारे होते. घरात गरिबी जरूर होती, पण सुसंस्कृतपणा होता. एकमेकांसाठी त्याग करायचा, एकमेकांसाठी जगायचा संस्कार या गरीब घरातच रामीवर झाला होता. दारिद्र्य होतं, मनाची श्रीमंती मात्र ते दारिद्र्य नष्ट करू शकलं नाही. दैन्य होतं, पण हे दैन्य या घरातील लोकांच्या मनातील घरंदाजपणा संपवू शकलं नाही. दुःखे होती, पण या घरातील मनांची शालीनता ती नष्ट करू शकली नाही. या सुंदर वातावरणात रामीचं बालपण गेलं. नेकपणाचे, सच्छीलतेचे बाळकडू तिला तिच्या गरीब आईबापांनीच दिलं. घरातील सुसंस्कृतपणानं तिच्या पुढील सदाचाराची वाट पक्की केली. मुंबईला भिकूचा भाऊ राहत होता. तो भिकूच्या मृत्यूचं कळताच धावपळ करीत आला. रुक्मिणीचा भाऊही मुंबईलाच राहत होता. या भावाचं नाव गोविंदपूरकर. ते 116व्या पलटणीत हवालदार होते. आता निवृत्त झाले होते. बहिणीच्या यजमानाच्या मृत्यूची बातमी कळताच तेही आले. भिकूचा भाऊ आणि रुक्मिणीचा भाऊ हे दोघंही मुंबईला भाळखळाच्या मार्केटजवळ राहत होते. भिकूच्या मृत्यूची वार्ता ऐकून ते आले. त्यांना दुःख झालंच, पण दुःख करण्यात वेळ गमावण्यासारखी परिस्थिती नव्हती. परिस्थिती गंभीर होती. ते दोघंही भिकू आणि रुक्मिणीच्या मुलांसंबंधी विचार करायला बसले.
बोला धुत्रे, आता काय मार्ग काढायचा? गोविंदपूरकर मामांनी विचारलं. धुत्रे काकांनी आधीच काय काय करायचं ते ठरवून ठेवलं होतं. ते खाली मान घालून बसले होते. डावा हात डोक्यातील केसातून सावकाश फिरत होता. शांतपणे पण निर्धाराने ते म्हणाले, मुलांना आपण मुंबईला नेऊ. त्यांच्यासाठी आता या वणंद गावात छतही उरलं नाही आणि भिंतीही उरल्या नाहीत. आपण आता यांनाही आपलीच मुलं समजू. गोविंदपूरकर मामांच्या मनातलंच धुत्रे काकांच्या तोंडातून बाहेर पडत होतं. दुसरा मार्गच नव्हता. अगदी मनातलं बोललात धुत्रे. तुमच्या भावाची आणि माझ्या बहिणीची मुलं आपल्याला काही भारी नाहीत. हे ऐकत असतानाच धुत्रे काकांचा गळा गदगदला होता आणि गोविंदपूरकर मामांनी आपले डोळे पुसले. भिकूच्या अंत्यक्रियेनंतर ते दोघेही वणंदगावला 4-5 दिवस राहिले. सर्व गोष्टींची सोय लावली आणि मुलांना घेऊन ते मुंबईला जायला निघाले. गौराच्या मैत्रिणी जमल्या, शंकरचे सवंगडी जमले, रामीच्या बरोबरच्या मुली जमल्या. पोरांना सांभाळा असं मोहल्ल्यातील सर्व लोक म्हणाले. सर्वांनी मुलांना निरोप दिला. धुत्रे काकांसोबत, गोविंदपूरकर मामांसोबत गौरा आणि शंकर धावत निघाली होती. रमाच्या पावलापुढं एक एक प्रश्नचिन्ह उमलत होतं, कोमेजत होतं. तिचा जीव या गावात, तिला जन्म देणाऱ्या या वणंद गावात गुंतला होता. तिच्या लहानपणाला रांगू देणाऱ्या अंगणातून तिला पाऊल उचलवतच नव्हतं. शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या अनेक डोळ्यातील आसवं तिला निरोप देत होती. तिच्या बरोबरीच्या मुली रडव्या डोळ्यांनी आणि हसऱ्या ओठांनी तिला निरोप देत होत्या. रमा काका मामांकडे मुंबईला जायला निघाली होती, पण ती खरोखर कुठे जायला निघाली होती? ही वाट तिला कुठे घेऊन चालली होती? भवितव्याने तिच्या आयुष्यात काय वाढून ठेवलं होतं? ती सुखी होणार होती की दुःखी होणार होती? ती प्रश्नांपुढे हरणार होती की जिंकणार होती? तिच्या पावलांपुढे अंधार अधिक गडद होणार होता की तो पार मरून जाणार होता? तिच्या आयुष्यात काही जगावेगळं घडणार होतं काय? रमाला मुंबईला कोण बोलावीत होतं? तिच्या आयुष्यात काही घडणार होतं काय? काय घडणार होतं? तिच्या आयुष्यात जे जगावेगळं घडणार होतं ह्याची त्यावेळी कोणालाही कल्पना करता येणं शक्यच नव्हतं. प्रश्नही भावी काळाच्या मुठीत बंद होते. काळोखाच्या गोदामात ते बंद होते. मागं साऱ्या यातना होत्या, पुढे सारा अंधार होता. मागं घडलं ते निश्चित आणि दुःखदायक होतं.
पुढलं सर्वच अनिश्चित होतं. पण ती निघाली होती. रमा अंधारात निघाली होती. काळाची बंद मूठ उघडायला एक यातनांची शक्ती निघाली होती. रमा निघाली होती. तिची पावलं तिला घेऊन चालली होती. कुठं घेऊन चालली होती? कुठे, कोणत्या शिखराकडे घेऊन चालली होती?
नव्या वळणावर काका आणि मामा यांच्यासोबत रमा मुंबईला आली. सोबत गौरा होती, शंकर होता. रामाचे काका आणि मामा दोघंही भायखळ्याच्या मार्केटजवळील चाळीत राहत होते. काका लाकडाच्या वखारीत लाकडं फोडण्याचं काम करी, तर मामा एका सोसायटीत कामाला होता. भायखळ्याच्या या चाळीत रमा राहत होती. या पोरक्या पोरांना सर्वांनी माया दिली. चुलता चुलती, मामा मामी आणि त्यांची मुलं या सर्वांनीच रमाला आणि तिच्या भावंडांना परकं कधीच मानलं नाही. रमा वाढत होती. तिची अंतर्मुखताही वाढत होती. ती सर्वांनाच गोड वाटे. सर्वांना तिच्याबद्दल विशेष आपुलकी वाटे. याला कारण तिचा स्वभाव. तिच्या स्वभावात अपार मार्दव होते. भरलेल्या तळ्यासारखं तिचं मन मायेनं भरलेलं असे. रमा काका मामांच्या घरातील मायेत वाढत होती. ती 8-9 वर्षांची झाली. आईबाबांची आठवण तर नेहमीच येई, पण एखाद्या दिवशी तिचं मन खूपच सैरभैर होई. तिला वाटे आई जायला नको होती. तिचं मन म्हणे, आई तू का गं आम्हाला सोडून गेलीस? माझ्या लग्नाला तर खूप दिवस होते, मग अशी घाई का केलीस? माझा संसार तू मांडून देणार होतीस, तुझ्या रामीचं लग्न तू लावून देणार होतीस, पण तू मला सोडून गेलीस. माझं काही चुकलं होतं का आई? रमाचं मन कधी कधी असा आक्रोश करीत असे, ओझं उतरून ठेवीत असे. बघता बघता 1908 साल उगवलं. रमा 9 वर्षांची झाली. त्या काळाच्या रिवाजाप्रमाणे तिचं लग्नाचं वय झालं होतं. वलंगकर काका आणि गोविंदपूरकर मामा यांच्या डोक्यात तिच्या लग्नाचे विचार घोळू लागले होते. चांगला पाहणी देखणीतला मुलगा मिळाला पाहिजे यासाठी ते प्रयत्न करू लागले. रमा सोज्वळ होती, अत्यंत शांत वृत्तीची होती. एखाद्या सुस्वभावी मुलाशी लग्न लावून द्यावं हा विचार त्यांच्या मनात येरझारा घालू लागला. इकडे रामजी सुभेदारांचा मुलगा भीमराव 9व्या वर्गात शिकत होता. रामजी सुभेदार मुंबईतच लोअर परळच्या डबक चाळीत राहत होते. एकाच खोलीचं घर होतं. या एका खोलीतच सर्व व्यवहार चालत. इथेच सुभेदारांचा लाडका भीमराव अभ्यास करीत असे. तो बळकट शरीराचा आणि सुंदर मुलगा भराभर पास होत होता. परळच्या या डबक चाळीतील सर्वांचे डोळे भीमरावकडे लागले होते. या मुलाच्या लहानपणापासूनच सुभेदारांचा या मुलावर विशेष लोभ होता.
का कोणास ठाऊक, पण या मुलात काहीतरी वेगळं आहे असं त्यांना वाटे. चालताना तो जमिनीत पाय रोवून चालल्यासारखा वाटे. त्याची छाती बळकट होती. तो बलदंड बाहूंचा देखणा मुलगा होता. पण यात विशेष काही नव्हते. तो 5 वर्षांचा असताना त्याची आई गेली होती. त्यामुळे सुभेदारांची मोठी बहीण मीराबाई त्याच्यावर विशेष माया करीत असे. त्याचं, त्याच्या रूपाचं, त्याच्या चालण्या बोलण्याचं तिला खूप कौतुक वाटे. आपला भाचा तिला वाघ वाटे. भावाजवळ ती मोठ्या कौतुकानं सांगे, साऱ्या मुलांमध्ये माझा भाचा राजाच दिसतो. आणि ताई, त्याच्या डोळ्यात तेज तरी कसं पहा. दादा, होऊ दे त्याच्या मनासारखं. तो अभ्यास तरी किती करतो, पाहावं तेव्हा वाचतो आहेच. असं देहभान विसरून वाचत राहणारा मुलगा मी तर पाहिलाच नाही. खरं आहे, जगावेगळ्या अभ्यासाचा त्याचा छंद पाहिला की जीव गदगदून येतो. भीमरावाचं असं कौतुक घरात चालत असे. रामजीनेही त्याला पुस्तकं घेऊन देण्यासाठी काय कमी कष्ट घेतले. पैसे नसत तेव्हा दागिने गहाण ठेवले जात. दागिनेही नसायचे तेव्हा मुलीकडे जाऊन पैसे उधार आणले जात. रामजी सुभेदारांनी त्याची पुस्तकांची मागणी कधीही नाकारली नाही. तो वाचनात कसा देहभान विसरतो हे त्यांच्या लक्षात आलं तेव्हापासून त्याला त्यांनी कोणतं कामही सांगितलं नाही. मुलाला जागवायला रात्री अपरात्री ते जागे राहत. भीमराव हे प्रकरणच निराळं होतं. त्याचं वाचन वेड जगावेगळं होतं. या वयात तो दुनियेला हादरे देणाऱ्या लेखकांची पुस्तकं वाचत होता. धर्माविरुद्ध विचार मांडणाऱ्यांचा कसा छळवाद झाला ते तो वाचत होता. दुःखितांची दुःखे नष्ट व्हावी यासाठी लिहिणाऱ्या लेखकांचं वाङ्मय तो वाचत होता. तो युरोपच्या इतिहासावरील पुस्तकं वाचत होता. समाज परिवर्तनावरील ग्रंथ तो वाचत होता. तो युद्धावरचे ग्रंथ वाचत होता. त्याच्या अंथरुणावर पुस्तकं पसरलेली असत. त्याचं अंथरूण झोपण्यासाठी नव्हतंच, ते होतं जागण्यासाठी. सुभेदारांना भीमरावाचं हे पुस्तक वेड जणू काही उज्ज्वल संकेत देत होतं. या ग्रंथप्रेमाचा अर्थ समजण्याइतके ते निश्चितच सुविद्य होते. भीमरावाच्या वाचनात त्यांना नव्या युगाचा भास होई. वाचनानं पिळदार झालेल्या त्याच्या नजरेत त्यांना वेगळी चमक दिसे. आपला गुलमोहर ठिणग्यांनी फुलतो आहे असं त्यांना वाटत राही. हा भीमराव आता अंगानंही भरत चालला होता. 9वीचं वर्ष संपत आलं होतं. त्यावेळच्या रिवाजानुसार रामजींच्या डोक्यात भीमरावाच्या लग्नाचे विचार भिरभिरू लागले. आपल्या बहिणीस ते एक दिवस म्हणाले, भीमरावाचं लग्न उरकून टाकावं असं आता वाटू लागलं आहे मला. पण काही झालं तरी खरं काय ते सांगावं आणि रमाला त्यांनी पदरात घ्यावं अशी कळकळीची विनवणी सुभेदारांना करावी असं वलंगकर काकांच्या मनात आलं. आणि ते म्हणाले, आपला मुलगा एवढा शिकलेला, आमची रमा तर काहीच शिकली नाही हो. उद्या सांगितलं नाही असं होऊ नये.
गोविंदपूरकर मामांनी पुष्टी जोडली. ते म्हणाले, आमची रमा पोरकी आहे सुभेदार साहेब. लहानपणीच तिचे आईबाबा गेले. गांजलेला जीव आहे आमच्या रमाचा, पण मुलगी मोठी समजूतदार आहे. रामजी सुभेदारांचा कल रमाकडे आणखीच झुकला. त्यांच्यातला कनवाळू पिता रमाच्या पोरकेपणानं क्षणभर हलला. ते थोडे हळवे झाले. मितभाषी, मर्यादशील, सोज्वळ आणि मृदू स्वभावी रमाची निवड त्यांनी भीमरावासाठी केली. मनातल्या मनात त्यांनी तो निर्णय पक्का केला. रमा शिकली नसली तरी चालेल, पण रमानं भीमरावाला सांभाळावं, त्याला बळ द्यावं, त्याला तिनं थांबवू नये तर गती द्यावी, उर्मी मिटवू नये, तिनं त्याच्या मनातील प्रेरणा फुलवाव्यात. सुभेदारांचं मन धावू लागलं. रामजींच्या डोळ्यापुढं रमा भीमाचा जोडा उभा राहिला. रामजींच्या डोळ्यापुढं रमा भीमाच्या संसाराचे कौतुक उलगडले. सुभेदारांनी विचारलं, नाव काय आहे बेटी तुझं? रमा. रमानं उत्तर दिलं. आम्हाला रमा पसंत आहे, रामजी सुभेदार म्हणाले. रमाच्या हाती त्यांनी साखरेची पुडी दिली. रमानं सुभेदारांना वाकून नमस्कार केला. सुभेदारांनी पोरीला तोंड भरून आशीर्वाद दिला. मीरा आत्याजवळ रमाबद्दल कधी सांगतो असं रामजींना झालं होतं. ते तरंगतच घरी आले. दारातूनच आनंदातिरेकाने म्हणाले, ताई, एक विशेष आनंदाची गोष्ट सांगतो. मीरा आत्याला भावाची विशेष आनंदाची गोष्ट माहीत होती. सांगून सांगून दादा काय सांगणार, तर एखादी नवीन मुलगी भीमरावासाठी कशी पाहिली आणि ती किती अनुरूप आहे भीमरावाला, हेच सांगणार. मीराबाई म्हणाली, मला माहीत आहे दादा तुझी विशेष गोष्ट. आणि दोघंही खळखळून हसले. पण यावेळी मात्र रामजी सुभेदार विशेष खुशीत आहेत हेही तिच्या नजरेतून सुटलं नाही. तेव्हा तिनं टिंगलीचा सूर मागे घेतला आणि ती गंभीर झाली आणि विचारलं, काय दादा, कशी आहे मुलगी? फारच चांगली आहे मुलगी ताई. कोणाची मुलगी ही? अगं, भिकू वलंगकर होते ना वळणगावला, ते मरण पावले. आईही नाही तिला. इथेच मुंबईत काका मामांकडे राहते. छान होईल भीमासाठी, काही विचारू नकोस, अगदी उत्तम होईल. इकडे सुभेदारांच्या कुटुंबात ही बातमी सुगंधाची लहर पसरावी तशी पसरली. वलंकरांचे आणि गोविंदपूरकरांचे घरही तिकडे हवेत झोके घेऊ लागले. आणि रमाचं काळीज सुपा एवढं झालं होतं. आपण ज्याची बायको होणार तो मुलगा इतकं शिकला आहे या गोष्टीमुळे तिला आकाश ठेंगणं झालं होतं. ती तिच्या समाजातल्या सर्वात जास्त शिकलेल्या मुलाची बायको होणार होती. 9 वर्षांचं हे व्याकुळ आयुष्य या क्षणी एका नव्या वळणावर येऊन उभं राहिलं होतं. भूतकाळातील यातनांचं ओझं या क्षणी तिच्या नकळत मनावरून उतरलं गेलं होतं. त्याचा नीट अर्थ तिला कळला नव्हता, पण आपल्या वाट्याला काहीतरी वेगळं येत आहे याबद्दल तिच्या मनाची खात्री झाली होती. काहीतरी अकल्पित घडत आहे असं तिला वाटलं. आपल्या वयाच्या मुलीच्या वाट्याला येतं त्यापेक्षा काहीतरी अधिक दैदिप्यमान आपल्या वाट्याला येत आहे असं तिचं मन तिला सांगत होतं. रमाच्या डोळ्यातील कारुण्याला चांदण्याची किनार लावली जात होती. तिचं कोवळं वय तिलाही ज्याचा अर्थ कळत नव्हता असं गाणं गाऊ लागलं होतं. तिचं व्याकुळ मन किनाऱ्यांची माहिती नसलेल्या अनोख्या लाटांवर आरूढ झालं होतं.